हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारं असं डाळ पालक बनवणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे तुरीची आणि अर्धी जोडी पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचबरोबर उकडण्यासाठी मी एक ग्लास पाणी घालून घेतलं आणि आता एक टोमॅटो कट करून घालत आहे. लसूण घालून घेतला, 3-4 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या, एक मध्यम आकाराचा कांदा कट करून तोही घालून घेतला आणि कुकरला आपण त्याच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या. पाहू शकता आता आपली डाळ आणि पालक दोन्हीही शिजलेला आहे. आता आपण त्याला स्मॅशरच्या मदतीने स्मॅश करून घेऊया, थोडंसं एकजीव करून घेऊया. त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. आता आपण हळद पावडर घालून घेऊया, लाल मिरची पावडर, गरम मसाला घालून घेऊया, चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. सर्व मसाले एकत्रित करून आता आपण त्याला गॅसवर 5 ते 7 मिनिट कमी गॅसवर उकळून देऊया आणि उकळी आल्यानंतर त्याला बाजूला ठेवून घेऊया आणि एक तडका पॅन घेऊया तडका देण्यासाठी आणि त्यामध्ये तेल घालून घेऊया, जिरे मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये थोडासा हिंग घालून घेऊया आणि आता आपण कश्मीरी लाल मिरची घालून घेऊया. गॅस बंद करूया. त्यामध्ये 1 चमचा सांबर मसाला घालून घेऊया आणि आता ही फोडणी आपण आपल्या डाळ पालकवर घालून घेऊया. तर मस्त फोडणी बसलेली आहे. आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि आपला डाळ पालक तयार आहे. झटपट बनणारी रेसिपी आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने डाळ पालक नक्की करून पहा, खूप टेस्टी लागतो. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा संगीता किचनला. धन्यवाद. आणि हो, कमेंटही करा.